आज रोजच्यापेक्षा काहीतरी नवीन घडलं होतं. माझं रोजचं रुटीन चालू होतं. मी माझ्या कामामध्ये मग्न होते. क्लायंटची ये चालूच होती आणि तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये आज काही नाविन्य आहे ते. दोन छोट्या पाहुण्या आल्या होत्या माझं सेटअप पाहून मला विचारायला किंवा माझ्याबद्दल Enquiry करायला आणि त्यांच्याशी गप्पा मारता मारता छान त्यांनी आमचं आज एंटरटेनमेंट केलं होतं. तुम्हीही पाहू शकता, गमतीशीर व्हिडिओ आहे. So stay continue. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिताने खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. तर मी संध्याकाळी शॉपवरती गेल्यानंतर माझं रुटीन चालू होतं. एक 4-4:30च्या दरम्यान मी शॉपवरती गेली होती, काहीतरी कामानिमित्ताच बाहेर गेले होते आणि हे अर्जंटचं ब्लाऊज मला आज तयार करून देणंच होतं. पण सकाळपासून एका माझ्याच मैत्रिणीचा कॉल येत होता. वारंवार कॉल करायची आणि फक्त इतकंच म्हणायची की तू कुठे आहे, शॉपवरती आलीस का? आणि पुढे काहीच न बोलता शॉपवरती आलीस की कॉल कर इतकंच म्हणायची. मी समजून गेले होते हिला काहीतरी अर्जन्सी आहे, सो त्यामुळे हिने मला सारखा कॉल करते. तर ही आहे तिची अर्जन्सी. तिचा उद्या 50वा वाढदिवस होता आणि अचानक आणलेली अहोंनी साडी होती, त्याच्यावरचा ब्लाऊज तिला अर्जंट शिवून हवा होता आज संध्याकाळपर्यंतच. आणि बघा, हा जो पिंक कलरचा काठपदराचा साडीचा ब्लाऊज आहे, पैठणी साडीचा, तो सुद्धा मला आज शिवायचा होता. माझं काहीतरी काम निघालं, सो मलासुद्धा बाहेर जावं लागलं. कारण कसं आहे, आपण बिझनेसच्या अगोदर आपलं जे घर आहे ते सांभाळणं फार गरजेचं असतं. दरवेळेला बिझनेस म्हणत म्हटलं तर घरची कामंसुद्धा आपल्याला करावं ती राहून जातात. असंच माझं एक घरचं काम निघालं, सो मला आज थोडा वेळ, अर्धा दिवस म्हटला तरी चालेल, बाहेर जावं लागलं. आणि हे अर्जुनचं जे ब्लाऊज होतं त्यांचे कॉल ऑलरेडी येऊन गेले होते, आज संध्याकाळी ब्लाऊज घेऊन जायला येणार होते म्हणून. सो त्यांना म्हटलं ठीक आहे, माझं काम उरकून आल्यानंतर मी पुन्हा कटिंगला लागले. या अगोदर जे पिस्ता कलरचं ब्लाऊज आलं होतं मैत्रिणीचं अर्जंटचं, त्याला अस्तर आपल्याकडे भेटलं नाही. पिंक कलरचं अस्तर आपल्याकडे होतं, पण हे थोडंसं रेअर कलर असल्यामुळे माझ्याकडचं अस्तर संपलं होतं. 2-3 शॉप्स शोधल्यानंतर मला फायनली ते थोडंसं 19-20 अस्तर भेटलं. चला म्हटलं हरकत नाही, 19-20 तर 19-20, पण ते घेऊन आले आणि पुन्हा मग अस्तर एकत्र केल्यानंतर कटिंगला लागले. कटिंगच्या अगोदर अस्तर दोन्हीचे काढून घेतल्यानंतर बघा हे ब्लाऊज आहे, या मापाने मला ब्लाऊज शिवायचं होतं क्लायंटचं, जे पिंक कलरचं ब्लाऊज आहे ते. आता क्लायंटची वेळ झाली होती संध्याकाळी 5, 5:15 वाजले होते आणि अधूनमधून क्लायंट येत राहतात संध्याकाळच्या वेळेला त्यांच्या वेळेनुसार. तर या ताई होत्या, त्या माझ्याच मैत्रिणीच्या वहिनी होत्या, तर त्या मला ओळख सांगत होत्या. लास्ट टाईम त्या येऊन गेलेल्या, त्यांना वाटलं बहुतेक मी विसरली की काय, फॉल न्यायला आल्या होत्या ह्या. त्यांनी पुन्हा मला आठवण करून दिली आणि सांगत होत्या की माझी जी नणंद आहे ती खालीच थांबलेली आहे, म्हणजे माझी मैत्रीण, तर तिला मी इथे हाय करत होती खाली पाहून, कारण ती वहिनी इकडे आल्यानंतर ती तिचं काम काहीतरी करत होती दुसऱ्या गोष्टी घेण्याचं. सो त्यांनी फॉल घेतले, फॉलच्या कलर त्यांना भेटल्यानंतर त्यांना लेस काही आवडल्या, तर त्यांना लेससुद्धा घ्यायची होती छोट्या बेबीच्या किंवा मुलीच्या फ्रॉकला लावण्यासाठी. म्हटलं साडीचा ड्रेस शिवलेला आहे तर त्याला लावायचा आहे, घरगुती शिवतात या. बऱ्याच लेडीज अशा आहेत की स्वतःचं ब्लाऊज तरी शिकून त्या शिवतात तर छान वाटतं. ॲटलिस्ट आपलं घर सांभाळता, संसार सांभाळता कोणता तरी वेळ असा असतो दिवसाचा की आपण स्वतःसाठी घालवतो आणि त्यामुळे आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं, थोडं रिलॅक्स वाटतं. आता या क्लायंटचं काम केल्यानंतर किंवा त्यांना ज्या काही गोष्टी हव्या होत्या त्या दिल्यानंतर थोड्या गप्पा झाल्या ज्या प्रत्येकाशीच होतात. त्यानंतर पुन्हा आपल्या बॅक टू वर्क असं आलेली आहे. पुन्हा अर्धवट राहिलेलं ब्लाऊजचं माप आहे ते कंप्लीट करत आहे. माप घेऊन झाल्यानंतर आता इथे कटिंगला घेते आहे. ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं हा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याशिवाय बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं ब्लाऊजचं हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसाल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, नवीन जॉईन झाले असाल तर या अगोदरचे खूप सारे व्हिडिओज आहेत ज्यामुळे तुम्हालासुद्धा खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत, माहिती पडणार आहेत. तर ते व्हिडिओ जाऊन तुमच्या वेळेनुसार पहा. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फार काही करायचं नाही, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपले बेल आहे ते ऑलवरती सेट करायचे आहे, जेणेकरून आपले व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही ते व्हिडिओ पाहत राहाल. तर इतकंच तुम्हाला करायचं आहे. आता बघा, 4 टक्स ब्लाऊज आहे, त्याचं कटिंग मी इथे केलेलं आहे. सगळ्यात अगोदर स्लीव्ज कटिंग केल्या होत्या. स्लीव्ज कटिंग केल्यानंतर back part, front part cutting केलेला आहे. मी दोन्हीही पार्ट, बॅक आणि फ्रंट पार्ट एकत्र कटिंग करते, तुम्हालाही माहिती आहे. आणि माझी पद्धत खूप साऱ्या ताईंना आवडते. खूप साऱ्या ताई मला कमेंटसुद्धा करतात की तुमचं ब्लाऊज कटिंग केलेलं पाहून आमचाही बराच वेळ वाचतो आणि ब्लाऊज खूप सुंदर बसतं, पटकन कटिंग होतं, शिवाय कमी अस्तरमध्ये सुद्धा बसतं छोटे स्लीव्ज असतील तर. आता मोठे स्लीव्ज असतील तर 1 मीटर अस्तर कुठे जात नाही असं आहे, कारण 1 मीटर अस्तर लागतंच एल्बो स्लीव्ज असतील तर. पण छोटं ब्लाऊज असेल, छोटी स्लीव्ज असेल तर त्याला 80 सेंटीमीटर अस्तरमध्ये आपण परफेक्ट करू शकतो. एव्हाना 75 सेंटीमीटर अस्तरमध्ये सुद्धा आपलं हे ब्लाऊज बसू शकतं. तर या पद्धतीने ब्लाऊज कटिंग केल्यानंतर, अस्तरचं ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर मेन फॅब्रिकवरती ब्लाऊज ठेवून कटिंग केलेला आहे. माप छोटा असल्यामुळे ह्याचा पीस आहे साडीचा तो बराच मोठा होता, तसाच ठेवलेला आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं राहिलेला कपडा ठेवा, मला देवाला वगैरे अंथरायला लागणार आहे देवाऱ्यावरती. सो त्यांचा कपडा इथे ठेवून दिला होता. बऱ्याच वेळेला क्लायंट आपले सांगतात की शिल्लक राहिलेला कपडा जर शिल्लक राहत असेल तर ठेवून द्या. आम्हीसुद्धा ठेवतो आणि आठवणीने देतो, कधी कधी विसरायलासुद्धा होतं. आता पिंक कलरचा ब्लाऊज आहे ते कटिंग करून झाल्यानंतर हा डिझायनर साडीवरचा ब्लाऊज आहे तो आपल्याला इथे कटिंग करायचा आहे. खूप नाजूक कपडा आहे, शिवाय त्याच्यावरती स्टोन आहेत आणि त्याची गंमत अशी आहे, याचा जो गळा आहे बॅक साईडचा तो खूप छोटा दिलेला आहे, म्हणजे 6 साडेसहाचाच गळा दिलेला आहे. आणि ज्या क्लायंट आहेत आपल्या, तर त्या मैत्रिणी माझ्या आहे सांगितलं तुम्हाला, तरीसुद्धा क्लायंटच म्हणावं लागेल.
तिला ब्लाऊज बॅक साईडला डीप नेक वापरायची सवय आहे. सो ती म्हटली, आता मला याच्यामध्ये काही सुचत नाही, तुला जसं होईल तसं कर. पण शेवटी पर्याय नव्हता. साडीला पूर्ण स्टोनवर्कची लेस होती. सो या ब्लाऊजच्या डिझाईनच्या गळ्याची आपण जर हलवा हलव केली असती किंवा गळा चेंज केला असता, त्याची लेस बदलली असती किंवा कटिंग केली असती, तर ब्लाऊजचा लूक पूर्ण चेंज झाला असता आणि साडीवरती त्याचा जितका म्हणावा तितका इफेक्ट पडला नसता. कारण ब्लाऊज जे आहे ते साडीवरती खूप उठून दिसलं पाहिजे, तेव्हा साडी आपली अट्रॅक्टिव्ह दिसते किंवा खुलून दिसते अंगावरती. सो आम्ही दोघींनी ठरवलं आणि पुन्हा मग जेवढा गळा आहे तितकंच करण्याचं ठरलं. पाठीमागचा गळा थोडासा छोटा होत होता, पुढचा गळा ओके होता, कारण पुढे गळ्याला डिझाईन वगैरे नव्हती. आणि याची जी स्लीव्ज होती त्याचीसुद्धा डिझाईन आहे ती पूर्ण तिरकी होती, तीसुद्धा ॲडजस्ट करून मला या कटिंगमध्ये घ्यावी लागत होती. तर ते सेट करून मी ते पिना अटॅच करत होती, कारण डिझायनर साडी जितकी चांगली आपण म्हणतो तितकंच ब्लाऊज त्याचं खूप मेहनत करवणारं असतं. कारण ब्लाऊजचे वर्क असतात ते परफेक्ट सेंटरला नसतात किंवा जसे आपले कटिंग आहे त्या पद्धतीने नसतात. तर इथे आपल्याला डिझायनर ब्लाऊज म्हटलं की ॲडजस्टमेंट करावी आली, हे 100% तितकंच खरं आहे. जेवढी ब्लाऊज डिझायनर असतात तेवढी आपल्याला जास्त मेहनत करवतात. आणि प्लेन ब्लाऊजवरती आपल्याला कटिंगला काही प्रॉब्लेम होत नाही, कारण कपडा प्लेन असल्यामुळे किंवा काठपदराच्या साडीवरती सुद्धा आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही. पण वर्क असेल किंवा असे डिझायनर साडीचे डिझाईन ब्लाऊज असतील किंवा घागऱ्यावरचे वर्क केलेले तयार गळ्याचे तयार पॅचचे ब्लाऊज असतील तेव्हा मात्र आपल्याला खूप कसरत करावी लागते. तुम्ही जर माझ्या या मताशी सहमत असाल तर मला कमेंट सेक्शनला तशी कमेंट नक्कीच करा. आता इथे ॲडजस्टमेंट करत करत मी याचं कटिंग सगळं करून घेते. कटिंग झाल्यानंतर पुन्हा मला अजून एक ब्लाऊज कटिंगचं होतं, कारण अधूनमधून क्लायंट येत होते, वेळ हातातला निघून चालला होता आणि जे स्टार्टिंगला मी ब्लाऊज कटिंग केलं ते मला कंप्लीट करून देणं होतं. सो दोन्ही ब्लाऊज कंप्लीट केले आणि हे ब्लाऊज मी घेत नव्हती तरीसुद्धा मैत्रीण असल्यामुळे अगदी हक्क गाजवून गेलेली आहे. मला माहीत नाही मी कुठे जाणार नाही आणि तू काय करायचीस ते कर, भलेही रात्रभर जाग आणि माझं ब्लाऊज शिवून दे. आता इतका हक्क गाजवला आहे म्हटल्यानंतर मला पुढे हो नाही काहीच म्हणता आलं नाही, कारण ती काय माझा कुठलाही शब्द ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हती. आणि मी विचार केला जाऊ दे म्हटलं, बिचारीचा 50वा वाढदिवस आहे, सो तिलासुद्धा थोडंसं डिझायनर साडीचं मिस्टरांनी घेतलेलं ब्लाऊज घालून मिरवू दे, बड्डेमध्ये सेलिब्रेट करू दे. माझ्यामुळे तिला बड्डेच्या दिवशी थोडीशी खंत नको राहायला की मला डिझायनर साडी घालायची होती आणि ब्लाऊज शिवून मिळालं नाही म्हणून. त्यामुळे मी तिची ऑर्डर घेतली आणि म्हटलं रात्री उशिरा का होईना हे आपण ब्लाऊज कंप्लीट करू, कारण संध्याकाळच्या वेळेला एकतर मला लेट झालं होतं, आता ब्लाऊज कंप्लीट करता करता क्लायंट येत होते आणि पुन्हा अर्जंटची ऑर्डर आली होती. हातातली अर्जंट नाही म्हणता येणार, पण त्यांनी 2 दिवसापूर्वीच ब्लाऊज दिलं होतं, पण माझं काम निघाल्यामुळे मला थोडंसं शॉपवरती नाही जाता आलं. त्यामुळे मलासुद्धा दिलेला शब्द पाळणं गरजेचं होतं आणि हे करणं गरजेचं होतं. आता हे ब्लाऊज मी जितका वेळ मिळेल तसं पटापट पटापट घाईमध्ये कंप्लीट करायची माझी पूर्ण कसरत किंवा धावपळ चालू होती आणि तोपर्यंत मध्येच कोणी नाही कोणी येत होतं, तर लाईटसुद्धा जात होती मध्ये मध्ये. तर हे ब्लाऊज कंप्लीट होईपर्यंत मी पूर्ण म्हणत होते की बाबा रे लाईट नको जाऊ देऊ देवा, कारण हे ब्लाऊज आणि दुसरं ब्लाऊज कंप्लीट होऊ दे, कारण ते देणं गरजेचं होतं. त्यात मोठं टेन्शन अजून एक होतं की आज कोणतीही कारागीर अवेलेबल नव्हती, कारण मीच उशिरा आल्यामुळे त्यांची काही ना काही कामं त्या काढून बसल्या होत्या घरी. सो आज कोणीही यायला तयार नव्हतं. ब्लाऊज तयार झाल्यानंतर हुकलूक करणंसुद्धा माझ्याच वाटे होतं. सो मला हे ब्लाऊज लवकरात लवकर कधी कंप्लीट होईल असं झालं होतं. आता हे 4 टकचं ब्लाऊज आहे, बॅक नेक राऊंड आहे, पटकन होणार आहे, जास्त काही डिझाईन ह्या ब्लाऊजला नव्हती, तरीसुद्धा वेळ हातातून जात होता आणि पुढे पुढे वेळ सरकल्यानंतर मला सुद्धा थोडंसं टेन्शन येत होतं. आता बघा, जसं मी म्हणत होते जे टेन्शनची गोष्ट होती लाईटीची, ती मात्र गेली होती. लाईट गेल्यानंतर बसून फायदा नाही म्हणून थोडंसं हाताने चालवलं. 10 मिनटं गेल्यानंतर लाईट पुन्हा आली. तोपर्यंत मी एक क्लायंट केलं होतं. लाईट आल्यानंतर पुन्हा thank you म्हटलं देवाला आणि पुन्हा कामाला चालू केलं. पटापट पटापट हे ब्लाऊज मी उरकून घेत होते. तोपर्यंत गंमत तुम्हाला सांगते आता, जी मी सुरुवातीला दाखवलेली आहे ती गंमत. हे माझं काम चालू होतं, मध्येच एका क्लायंटनी दुसऱ्या एका कॉल केला होता. एका दुसऱ्या मैत्रिणीची मोठी बहीण होती, त्या ताईने मला कॉल केला होता. तिला एक ब्लाऊज ऑल्ट्रेशनला नवीन घेतलेलं ब्लाऊज होतं, ते ऑल्ट्रेशन करायचं होतं, तिला ते ब्लाऊज घेऊन यायचं होतं आपल्या शॉपवरती. पण मी सकाळी अवेलेबल नसल्यामुळे ती सुद्धा संध्याकाळी येणार होती. सो तिची वाट पाहता किंवा ती यायच्या अगोदर माझं हे ब्लाऊज व्हावं या गडबडीमध्ये मी हे ब्लाऊज कंप्लीट करत होते. आता शोल्डर जोडताना खूप साऱ्या ताईंचा प्रॉब्लेम होतो, कारण बऱ्याच वेळेला बऱ्याच कमेंटमध्ये असं म्हटलं जातं की ताई मला तुमचं कटिंग पाहून ब्लाऊज खूप सुंदर शिवता येतो किंवा माझं प्रॅक्टिसमुळे बऱ्याच शिलाईकाम सुधारलेलं आहे, फिटिंगसुद्धा छान बसतं, फिनिशिंगसुद्धा छान होतं, कटिंगपासून फिटिंगपर्यंत ब्लाऊज परफेक्ट बसतो, तरीही एक चूक होते, ती मात्र काही केल्या दुरुस्त होत नाही, ती म्हणजे शोल्डर थोडी का होईना उतरते. तर शोल्डर उतरू नये म्हणून तुम्हाला मी एक मिनी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसाल तर नक्कीच पहा. इथंसुद्धा सांगते की गळ्याची पट्टी लावताना शोल्डरची इथं थोडीशी आपल्याला खेचून लावायची आहे. शोल्डरच्या पाठीमागे 1.5-2 इंच आणि पुढे 1.5-2 इंच एवढ्या पार्टमध्ये आपल्याला गळ्याची पट्टी आहे ती जास्त टाईट करून लावायची आहे, ज्यामुळे आपल्याला शोल्डर आपला जो आहे तो लूज पडणार नाही किंवा उतरणार नाही. शोल्डरच्या इथे गळापट्टी ओढल्यामुळे थोडासा टाईटनेस येतो किंवा टाईटपणा येतो, त्यामुळे शोल्डर परफेक्ट बसतो आणि तुमचा प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होईल. एकदा ही ट्रिक नक्कीच वापरून पहा. मिनी व्हिडिओमध्ये डिटेल्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत, अगदी मार्किंग करून दाखवलेलं आहे, पट्टी कुठून कुठे आपल्याला ॲडजस्ट करून लावायची आहे ती. आता ब्लाऊज जसा तसा माझा हा शिवून होत होता, स्लीव्ज लावून झाली होती. स्लीव्ज लावल्यानंतर फिटिंगच्या अगोदर मी ओव्हरलॉक करायला उठते, त्यामुळे आपल्यालासुद्धा मध्ये मध्ये ब्रेक मिळतो आणि फिनिशिंग आपलं छान होतं, कारण फिटिंगच्या आतमध्ये गेलेली जी स्लीव्जची शिलाई असते तिथे आपल्याला ओव्हरलॉक करणं होत नाही फिटिंग झाल्यानंतर. सो तुम्हीसुद्धा ओव्हरलॉक करत असाल तर या पद्धतीने अगोदरच ओव्हरलॉक करून घ्या, असं मी तुम्हाला नक्कीच सांगेल. हे खूप महत्त्वाचं असतं, छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला कामामध्ये आपल्याला आपलं काम खुलवतात किंवा आपलं काम आहे ते परफेक्ट होण्यास मदत करतात.
ज्यामुळे आपली फिनिशिंग नेहमी छान दिसते किंवा उठून दिसते. आणि नवीन जरी क्लायंट असेल तरीसुद्धा आपल्या त्या फिनिशिंगकडे पाहून, फिटिंगकडे पाहून आपल्याला बिझनेसमध्ये क्लायंटची वाढ नक्कीच होते. आता हे ब्लाऊज तयार झाल्यानंतर फिटिंग याचं टाकत होती आणि फिटिंग टाकल्यानंतर याचं फिटिंग वगैरे मी करून घेतलं होतं. तर लागलीच मी ते हुकलुकसाठी मार्किंग करते आणि हा ब्लाऊज झालेला आहे फायनली. ह्याला पाठीमागे ठेवते आणि हा जो अर्जंटचा आलेला जस्ट थोड्या वेळापूर्वी जो ब्लाऊज आहे तो कटिंग करून घेतला होता. आता जास्त ओढ होती हा ब्लाऊज कंप्लीट करण्याची, कारण सकाळी त्यांना लागणार होता लवकरात लवकर किंवा संध्याकाळी घरी जातानाच मला दिला तरी चालेल म्हटली होती, कारण माझ्याच जायच्या वाटेवरती घर आहे मैत्रिणीचं. तर ह्याला धागा मिळत नव्हता. आता कलर असा आहे त्याच्यामुळे अस्तर, धागा, फॉल यांची थोडी मारामारी असतेच. तर बराच बॉक्स शोधल्यानंतर धागा फायनली मिळालेला आहे. धागा घालेपर्यंत समोर क्लायंट आले होते. क्लायंटना ॲडजस्ट करता करता किंवा त्यांची कामं घेता घेता आता बघा धागा नुकताच घालायला घेतला होता, तोपर्यंत जे मी म्हटलं की एका मैत्रिणीची ताई येणार होती ब्लाऊजसाठी, त्यांनी रेडीमेड ब्लाऊज घेतलं होतं आणि त्याची फिटिंग त्यांना बरोबर वाटत नव्हती म्हणून त्यांना यायचं होतं. सो त्यासुद्धा मध्येच आलेले आहेत. त्यांचं तिकडे ट्रायल चालू होतं, कारण घालून पाहिलं ब्लाऊज की मलासुद्धा एक्झॅक्टली कळतं की प्रॉब्लेम नेमका कुठं आहे, कारण क्लायंटना सांगायचा असतो एक प्रॉब्लेम आणि त्यांच्या लक्षात आलं नसल्यामुळे सांगतात दुसरा प्रॉब्लेम, आणि आपण अंदाज मारून काम केलं की ते पुन्हा आपल्याला डबल करावंच लागतं. त्यामुळे त्या ताईंना मी म्हटलं पाठीमागे तुम्ही चेंजिंग रूमला तो ब्लाऊज मला ट्राय करून दाखवा, कुठे काय आहे एक्झॅक्टली मला कळेल आणि तुम्हाला मी तो प्रॉपर ब्लाऊज आहे तो नंतर मी व्यवस्थित फिटिंग करून देऊ शकते.
मागे फिरताच पाहून झाले मी सुद्धा सरप्राईज.
पहा बरं.
चॅनलचं नाव काय आहे?
हो,
चॅनलचं नाव काय?
तुम्ही कसं ओळखलात मी युट्यूबर आहे ते?
हे रिंग लाईट बघून.
तुम्ही माझ्या युट्यूब मध्ये दिसलात तर मी नाव सांगणार चॅनल, चालेल का?
हा.
या इकडे आतमध्ये. तू खूप गोड आहेस. बॅग तिथे काढून ठेव. या आतमध्ये हळूहळू या, बघा तुम्हाला येता येते का. तुला व्हिडिओ बघून कळालं कसं काय? तू युट्यूब बघते कशी? ही बघा आपली नवीन छोटीशी एक फ्रेंड झालेली आहे, ही एक आणि ही एक. <laughs> तुझं नाव सांग. आणि तुझं?
परी.
परी. तू कितीला आहे? सेकंड इयरला आहे. बाबो, सेकंड क्लास. तू?
मी
सिक्स का? मी ना ब्लाऊजचे व्हिडिओ टाकत असते, मग असं कॅमेरा लावून ठेवलेला असतं असा, मग असं करून हे केलं की मध्ये कोणी आलं की असं मग काहीतरी काहीतरी शूट करते. <laughs> Stitch with Sarita.
तर तुमचं चॅनलचं नाव काय आहे?
सांगितलं ना तिथे. तुझी दीदी आहे का?
आम्ही पण एक चॅनल बनवतोय.
हो का?
हा.
ठीक आहे.
थांबा, आपलं नाव दिलं पाहिजे. आलं आलं, इकडे दाखवूया नाव काय आलेलं. हे आहे माझं चॅनल, समोर दाखवूया. <laughs> आता सबस्क्राईब करायला लागेल तुला. तू कुठलं बनवते?
आणि स्टार 12 12 आणि स्टार 12 12.
हा, अरे वा.
दोन चॅनल आहेत, जयश्री
हा, आता माझे व्हिडिओज बघायचे हा, आणि दुसऱ्या काकू नाही सांगायचं हा.
आणि
तुझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं. कुठला चॅनल आहे तुझा?
आणि हा, एक बंद आहे, एक बंद आहे.
चालू आहे आता. आम्ही आता ह्याच्या चॅनल शोधतोय.
आणि
आता तूच टाईप कर. ती किती हौसेने विचारायला लागली बघा की तुमचा हा काय आहे काय नाही, कारण त्यात ती आहे ना म्हणून.
काय हो, तिला उत्सुकता बघा ना.
ती किती छोटी आहे, अप्रुबाईची आहे, कौतुक तिचं.
हा हो ना, आपल्याला तर आत्ता आत्ता कळायला लागलं.
जयश्री पण करू शकतो ना?
हा ना. हा
जयश्री जयश्री पण करू शकतो.
हो का? तू कुठे राहते?
इथं जवळ, इथून गेल्यावर.
मग तू काय टाकते चॅनल मध्ये?
हे डान्सचे व्हिडिओ.
तुम्ही डान्स करता? अरे वा, छान की. आता सुरुवात केली असेल ना म्हणून.
ते जेव्हा मी फर्स्ट होती ना,
आता वाजायला तर पडतील. अच्छा, छान आहेत की व्ह्यूज तरी पण नवीन नवीन व्हिडिओचे.
हे हे एवढंच आहे आमचं.
आणि मी डान्स 12 12 12 12 काय आहे?
हे माझ्या बर्थडेचे.
हो का? हा ह्यांचा चॅनल आहे, आपण यांना सबस्क्राईब करूया. केलं का? ओके. आणि ऑल वरती पण सेट करूया, म्हणजे तुमचे डान्स आले की आम्हाला कळेल. ओके, डान्स करून दाखवते का मला एखादा? तुला करून दाखवते.
चंद्रा.
येतो तुला चंद्रा मी साईडला हो का? तुम्हाला डान्स बघायचा आहे का हो ताई?
हो बघा ना.
या तुम्ही इकडे या, तुझा डान्स बघूया आपण. मी तुझा व्हिडिओ काढू का डान्स बघताना? हा, व्हिडिओ काढू का तुझा डान्स बघताना? मला ब्लाऊज शिवायचा.
आणि मला जायचंय बहिणीकडे अजून ते काय काय.
असं इथं जायचंय ना? हा, पोरगी इथे ये, तुला लागेल तिकडे.
हा असू दे असू दे, करू देत ना, करू देत.
हा इथे ये, छान. तू कुठे येते? तू इकडे ये. तुला काढायचं असेल तर व्हिडिओ कर बरं.
हमारी ॲड आहे.
अच्छा, तुझं गाणं लागायचंय काय?
किती हौशी आहे बघा.
पाहताय ना तुम्ही किती गोड मुली आहेत या दोन्ही. मला वाटलं या दोघी बहिणी बहिणी आहेत, तर बहिणी बहिणी नव्हत्या. तर छोटीचा मूड होता छान मला डान्स दाखवण्याचा. काकू मी तुम्हाला डान्स करून दाखवू का? मग दीदीने तिच्या गाणं लावलं, तिने तिचा व्हिडिओ चालू केला आणि मलासुद्धा न शूट करता राहवलं नाही आणि छान तिने डान्स केला बरं का. तब्बल 5 मिनिटे तिने डान्स केला मराठी गाण्यावरती, चंद्रा गाण्यावरती. आणि इतका सुंदर ती डान्स करत होती. तिचे चेहऱ्यावरचे हावभाव वगैरे इतके सुंदर होते की लहान मुलांचं कोणतंही ॲक्टिव्हिटी म्हणा किंवा कोणतीही गोष्ट म्हणा किंवा त्यांचं खेळ म्हणा, सगळं पाहताना अगदी आपल्याला आपल्या लहानपणाची आठवण नक्कीच येते. आणि या ज्या ब्लाऊज ऑल्ट्रेशनला ताई आल्या होत्या त्यासुद्धा छान रमल्या होत्या. त्यांचा मुलगा बाहेर वाट पाहत होता की मम्मी कधी काम करून येते. आणि ही जी मुलगी डान्स करते छोटीशी परी, तिची मम्मीसुद्धा बाहेर गप्पा मारायला आली होती आमच्यासोबत. तर बराच वेळ तिचा डान्स वगैरे पाहिला, तिला काय थांबायचा मूड अजिबात नव्हता. सो तिचा डान्स आम्ही पूर्ण पाहिला. माझ्या कामाचा तर पूर्ण गोंधळ उडून तो साईडलाच राहिलं होतं, पण मलासुद्धा मोह आवरला नाही ह्या दोघी छोट्या छोट्या परींशी गप्पा मारण्यात आणि त्यांचा डान्स पाहण्यात. ॲक्च्युली त्या शेजारच्या शॉपमध्ये आल्या होत्या आणि माझा सेटअप पाहून त्यांची उत्कंठा खूप वाढली आणि त्यांनी मला स्वतः विचारायला आल्या होत्या की काकू तुम्ही यूट्यूबर आहात का? त्यांच्याशी गप्पा मारता मारता मस्त या छोटीने डान्स केला. तिला काय थांबायचं नव्हतं, पण सगळ्यांची कामं खोळंबली होती. शेवटी तिचा 5 मिनिटाचा डान्स झाला. ह्या ताईंचा कॉल तोपर्यंत आला होता, तुम्ही पाहताय, कारण त्यांनासुद्धा घाई होती. आता या दोघी मस्त आपलं चॅनल दाखवलं, माझं चॅनल पाहिलं, मला सबस्क्राईब करायला लावलं आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब केलं. माझ्या मम्मालासुद्धा तुमचे व्हिडिओ दाखवेन असं सांगितलं आणि त्यांची मम्मीसुद्धा त्यांच्यासोबत होती. त्यांची मम्मी मला म्हणे की जिथे जातील तिथे या छान डान्स करायचा त्यांचा मूड असतो. म्हणूनच म्हटलं जात असावं की मुलं म्हणजे देवाघरची फुलं, कारण जिथं जातील तिथं आनंद पसरतात आणि छान समोरच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवतात. तर मुली गेल्यानंतर त्यांचा गप्पा थोडा वेळ त्यांचा विषय चालू होता. त्या ताईंचं ब्लाऊज फिटिंग करून दिलं. नंतर त्यांचे ब्लाऊजचे हुक रेडीमेड होते, ते सुद्धा त्यांना व्यवस्थित मशीनवरचे होते, ते लागले नव्हते. तर त्यांनीसुद्धा मला पुन्हा रिक्वेस्ट केली की घाईमध्ये मी तुम्हाला काम सांगते पुन्हा, तर तेवढे मला हुकसुद्धा व्यवस्थित लावून द्या. त्यांचं आता म्हटलं अर्धवट काम करण्यापेक्षा पूर्ण काम करूनच येते. असाही मला फार उशीर झाला होता. दुसरे क्लायंटसुद्धा आले होते लहान मुलींची साडी विचारायला. तर पहा तुम्ही, जेव्हा हातात घाईचं काम असतं तेव्हा क्लायंटसुद्धा अगदी मध्येच आवर्जून येतात असं म्हटलं तरी चालेल, कारण ह्यांचं काम करता करता समोरच्या क्लायंटना सुद्धा त्या ताईंनीच थांबायला सांगितलं. अगदी 2 ते 3 मिनिटाचं काम होतं ते या ताईंचं करायला घेतलं, कारण त्यांचे रेडीमेड ब्लाऊजला मशीनवरचे हुकलूक केले होते आणि ते हुकलूक त्यांना व्यवस्थित बसत नव्हते, आपोआप हुक निघत होते. तर त्यांनी मला फार रिक्वेस्ट केली, कारण हे टीचर आहेत आणि दुसऱ्या दिवशी अर्ली मॉर्निंग त्यांना स्कूलला जायचं होतं, त्यामुळे त्यांचंसुद्धा काम रखडलं होतं. शेवटी जे क्लायंट आले होते त्यांनासुद्धा घाई होती. त्यांच्या मुलगीला नऊवारी साडी हवी होती आणि ज्या काही आपल्या साड्या रेडी होत्या त्या लहान मुलींच्या होत्या 5-6 वर्षापर्यंत. ह्यांची मुलगी 7-8 वर्षांची होती, 7 वर्षांची होती, पण हाईट असल्यामुळे त्या साड्या त्यांना छोट्या पडत होत्या. तर त्यांना दाखवलं, पुन्हा या ताईंचं काम करून हुक वगैरे लावून दिले. पुन्हा त्यांनी म्हटलं एकदा ट्राय करते. त्यांना ट्राय करेपर्यंत मी इकडे परफेक्ट त्यांचं होणार होतं हे मला माहीत होतं, कारण घालून पाहिलं होतं त्यांनी आणि त्यानुसार मी त्यांना फिटिंग केलं होतं. त्यासुद्धा खुश झाल्या वेळेत वेळ काढून त्यांचं काम कंप्लीट करून दिल्यामुळे.
सो आता मला फार वेळ झाला होता, अक्षरशः 8:45 वाजले होते. हे ब्लाऊज जे आहे ते सुद्धा मला बघा अर्धवटच आहे, अजून त्याला काही हात लागलेला नाही. आता मला हे जास्त वेळ थांबूनसुद्धा शिवता येणार नव्हतं, त्यामुळे माझासुद्धा प्रॉब्लेम झाला होता. कारण अर्जंटचं ऑर्डर घेतली की ती वेळेत देणं खूप गरजेचं असतं. आता मला काय करावं लागणार आहे, आता हे ब्लाऊज माझ्याकडून पूर्ण वेळ शिवायला बसणार नाही मी, कारण तितका वेळ नव्हता. ऑलरेडी 9 वाजायला आले होते आणि घरी जाऊन मलासुद्धा स्वयंपाक होता. सो मी असं प्लॅन केलं की फक्त हे ब्लाऊज जोडून घेते आणि सकाळी अर्ली मॉर्निंग येऊन शॉपवरती मी ब्लाऊज शिवणार होते. माझा त्यामुळे योगासुद्धा उद्या मला स्किप करायला लागणार होता. सो असं असतं घाईचं रुटीन, जे की आपल्याला हातात असेल तर करावंच लागतं, त्याला मात्र पर्याय असूच शकत नाही, कारण आपली ही जिम्मेदारी आहे. त्यामुळे आपल्याकडे क्लायंट येतात आणि त्यांना माहीत असतं की या ठिकाणी जर मी कितीही अर्जन्सी घेऊन गेली तरीही माझं काम होणार आहे. हा त्यांचा आपल्यावरचा विश्वास आपल्याला टिकवण्यासाठी हे हार्डवर्क तर करावंच लागणार आहे. सो आता माझा ब्लाऊज थोडंसं अर्धवट झालं होतं, जितकं होईल तितकं मी एक 9 सव्वा 9 वाजेपर्यंत करणार होते. पण पुन्हा एक क्लायंट आला आणि मग मात्र अजिबात स्टॅमिना राहिला नव्हता की पुढं ब्लाऊज कंप्लीट करण्याचं. सो आता हा हातातला पार्ट आहे तो मी कंप्लीट कटिंग करून बाजूला ठेवते, कारण अगदी लास्ट मोमेंटवरती सुद्धा आपल्याकडे क्लायंट आले होते, कारण त्यांनासुद्धा साडी कलेक्ट करायची होती. आता मात्र मी फायनली मशीनचं काम बंद केलं होतं. उद्या येऊन जे काही राहिलं होतं ते मी खूप लवकर सकाळी येऊन ब्लाऊज रेडी करणार होते. आता क्लायंटची साडी आहे ती देते आणि मी सुद्धा शॉप बंद करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू, बाय.